नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे कांदा अनुदान दोन हजार तेवीस चा जो पुढील चौथा हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर नेमके किती पैसे शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत, तसेच याचा लाभ नेमका कोणाला भेटणार आहे, याची जी ए टू झेड माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण हा शासन निर्णय पाहूयात मित्रांनो. तर हा शासन निर्णय सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत. माहित असेल की हा निर्णय मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये सरकारने घेतला होता की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदान हे दिलं जाणार होतं. तसेच या अनुदानाची जी राहिलेली रक्कम आहे मित्रांनो ती देण्यासाठी हा जी आर आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये नेमकं काय म्हटलं आहे, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना राहिलेला चौथा हप्ता दिला जाणार आहे आणि किती दिला जाणार आहे याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे. खाली तुम्ही आल्यानंतर काही प्रस्तावनेमध्ये माहिती दिली आहे बघा की राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये किंवा खाजगी बाजार समित्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केला होता त्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस नुसार तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदान, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेपर्यंत अनुदान हे दिलं जाणार होतं. हा निर्णय मित्रांनो सरकारने दोन हजार तेवीस मध्ये घेतला होता. म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये भाव हे कांद्याचे पडले होते, त्या शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जाणार होतं. तसेच आतापर्यंत नेमकं किती अनुदान भेटलंय हे तुम्हाला माहीतच असेल, परंतु आपण थोडक्यात सांगूयात. या जी आरमधील जो महत्त्वाचा पार्ट आहे, जो शासन निर्णय आहे तो पाहूयात मित्रांनो. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला खाली यायचं डायरेक्ट. याच्यामध्ये काय माहिती दिली आहे बघा की राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या तसेच खाजगी बाजार समित्यांमध्ये थेट पणन अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक तेवीस नुसार पात्र शेतकऱ्यांना तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदान व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी अनुदान हे दिलं जाणार आहे, अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता. तसेच दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार फक्त इतक्या निधीपैकी सत्तर टक्के मर्यादेत म्हणजेच दोनशे अकरा कोटी सहासष्ट लाख एवढी रक्कम ही वितरित करण्यासाठी सरकारने मान्यताही दिलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये खाली आता नेमकं पैसे कोणाला किती आता चौथ्या हप्त्यामध्ये दिले जाणार याची माहिती दिली आहे बघा, ती पाहण्यासाठी आपल्याला आता खाली यायचं आहे. त्याआधी मित्रांनो यापूर्वी नेमकं पैसे कोणाला किती भेटलेत हे तुम्हाला माहीत असेल, परंतु थोडक्यात आपण सांगूयात की याच्या आधी मित्रांनो एकूण आपल्याला चोवीस हजार रुपये हे भेटलेले आहेत. एकूण तीन हप्ते झाले, त्याच्यामध्ये पहिल्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना दहा हजार रुपये दिलेले आहेत, तसेच दुसऱ्या हप्त्यामध्ये दहा हजार आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये चार हजार असे एकूण चोवीस हजार रुपये हे शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम म्हणून दिली आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही पाहू शकता की या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात रुपये दहा कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना देय अनुदानाची रक्कम रुपये चोवीस हजारापेक्षा जास्त असल्याने त्यांना पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यात चोवीस हजार इतक्या कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आलं आहे. मित्रांनो, हे तुम्हाला आत्ताच आपण सांगितलंय की चोवीस हजार रुपये यापूर्वी देण्यात आलेत. तसेच अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा हा खालीलप्रमाणे वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारचा निर्णय हा शासनाने घेतला आहे. चौथ्या टप्प्यामध्ये नेमकं कोणाला किती पैसे भेटणार हे या ठिकाणी दिलंय. ज्या ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम रुपये चव्वेचाळीस हजारांपेक्षा कमी आहे त्यांना मित्रांनो अनुदानाची रक्कम ही पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये अदा केलेले चोवीस हजार म्हणजे दिलेले चोवीस हजार आणि राहिलेली जी रक्कम आहे ती आता संपूर्ण रक्कम या चौथ्या टप्प्यामध्ये दिली जाणार आहे. तुम्हाला समजलं असेल की ज्या शेतकऱ्यांचे चव्वेचाळीस हजार रुपयापेक्षा अनुदानाची रक्कम ही कमी आहे त्यांना आता राहिलेले संपूर्ण पैसे या चौथ्या टप्प्यामध्ये दिले जाणार आहेत मित्रांनो. तसेच ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम ही चव्वेचाळीस हजारांपेक्षा जास्त आहे मित्रांनो त्यांना आता या चौथ्या टप्प्यामध्ये वीस हजार रुपये हे दिले जाणार आहेत. तर तुम्हाला समजलं असेल की आता ज्यांचे चव्वेचाळीस हजार रुपयापेक्षा जास्त अनुदानाची रक्कम आहे त्यांना आता फक्त वीस हजार रुपये हे दिले जाणार आहेत मित्रांनो. चौथ्या टप्प्यामध्ये वीस हजार रुपये दिले जाणार आहेत. तर अशा प्रकारचा हा निर्णय घेण्यात आला मित्रांनो. तुम्हाला समजलं असेल की पहिल्या तीन टप्प्यामध्ये एकूण चोवीस हजार रुपये दिलेत आणि आता चौथ्या टप्प्यामध्ये ज्यांची रक्कम ही चव्वेचाळीस हजारांपेक्षा जास्त आहे त्यांना आता वीस हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि चव्वेचाळीस हजार रुपयापेक्षा कमी रक्कम असलेल्या अनुदानाचे जे शेतकरी आहेत त्यांना संपूर्ण पैसे दिले जाणार आहेत. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.